कुठलंही टीव्ही चॅनल लावलं, मला वाटतं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बीडचा विषय चालू आहे, बरोबर आहे? मस्साजोगची घटना ही निंदनीय आहे. त्या घटनेचा तर मी प्राथमिक निषेधच करतोय, परंतु त्या घटनेमध्ये एका सरपंचाचा बळी गेलेला आहे, तसा या मल्टी स्टेटमध्ये माझ्या शंभर ठेवीदारांचा बळी गेलेला आहे. एक बळी गेल्यानंतर जो रस्त्यावरती संघर्ष झाला त्या संघर्षामध्ये आज एस I टीची नेमणूक झाली आहे, सीआयडीची नेमणूक झाली आहे, फास्ट ट्रॅक वरती तो प्रकरण चालणाऱ्या आरोपींना अटक झाली आहे. मल्टी स्टेट मधले शंभर लोक मृत्युमुखी पडलेत. कुठं प्रकरण चाललंय, कुणाला अटक झाली आहे? अटक झाली त्यांना सगळ्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे. ह्याच्याकडे कुणाचं लक्ष आहे का? आमचे बांधव गेल्या आठ दिवसापूर्वी शिर्डीला गेले गेले मी याच्या अगोदरच्या बैठकीत लाईव्ह मध्ये सांगितलं होतं, ज्याला जे करता येईल ते करा. मी असा व्यक्ती आहे जो करतो त्याच्या कधीच आडव्यामध्ये जात नाही. ज्याला जे करायचंय ते करा, परंतु ते कुठेतरी मुद्द्याचं असलं पाहिजे. आज मी मी कोणत्या नेत्याबरोबर निवेदन देऊ फोटो काढू शकत नाही, मला सांगा. मी जर ठरवलं की पाच जणांना घेऊन जाऊन मला मोदी साहेबाला भेटायचे, मी मोदी साहेबाला भेटू शकतो, निवेदन देऊन मी फोटो काढू शकतो, परंतु त्याच्यातून मार्ग निघणार आहे का? नाही. आपल्या बीड जिल्ह्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी विधान भवनामध्ये हा प्रश्न मांडला, बरोबर? टीव्ही चॅनलवर बघितला असेल ना? परंतु त्यांनी तो प्रश्न मांडण्याच्या अगोदर सखोल माहिती माझ्याकडून घेतली. किती ठेवीदार आहेत, किती मल्टी स्टेट आहेत, किती लोक मृत्युमुखी पडलेत, ही सगळा सारांश मी ज्यावेळेस अण्णाला दिला त्यावेळेस अण्णांनी त्यांच्या पद्धतीनं प्रभावी पद्धतीनं तो विषय मांडला. तो विषय मांडल्यानंतर मला त्यांनी हेही विचारलं, अजून हे कुणाला दिलंय? मग मी त्यांना सांगितलं की हा विषय नितेश राणे साहेबांकडेही माहिती, त्यांनी वेळोवेळी फडणवीस साहेब, एकदा फडणवीस साहेबांची वेळही मिळाली होती आपल्याला बैठकीला, बरोबर? परंतु अचानक काहीतरी महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे अशा घटना घडतात आणि मग तेच जर तिथे नसते ना, नुसतं जाऊन जर मला फोटो काढायचा आहे, आणि आता मला एक अनुभव आलाय, नुसतं फोटो काढून काही होत नाही. त्याच्यामुळे मी ठरवलंय जोपर्यंत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बैठक होत नाही तोपर्यंत बैठकीला जायचं नाही. तर तशी सुरेश अण्णा धस आणि आताच नव्यानं झालेले कॅबिनेट मिनिस्टर माझे नेते नितेश राणे यांनी देवेंद्र फडणवीस आणि या ज्या खात्याचे मंत्री आहेत अजितदादा पवार, सहकार मंत्री आता नव्यानं झालेले पाटील साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता चर्चा झाल्यानंतर आता तुम्ही म्हणताल मग मीटिंग का होत नाही? या ठेवीदाराचा लगेच प्रश्न आहे, मीटिंग का होत नाही? आता संबंधित मंत्रालयामध्ये मीटिंग लावायची आहे.
मग त्या मिटिंगला सहकार मंत्री उपस्थित असले पाहिजेत. आपला विषय मल्टी स्टेटचा आहे म्हणजे दिल्लीचा माणूस त्या मिटिंगला उपस्थित असला पाहिजे. राज्य सहकार आयुक्त त्या मिटिंगला उपस्थित असला पाहिजे. बीड जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक ज्यांना व्यावसायिक म्हणून नेमलेलं आहे ते व्यावसायिक त्या ठिकाणी नेमणं उपस्थित असले पाहिजेत.